आजच्या दिवसभरातली दुसरी महत्त्वाची मोठी बातमी, शरद पवार यांची आज बालेवाडीमध्ये सभा झालेली आणि यावेळी त्यांनी सेना भाजप महाफुटीवर चांगलीच टीका केली. शिवसेना भाजप युती तुटली ते बरं झालं असं वाटणारे अनेक जण आहेत असं ते म्हणाले. पुढे ते असंही म्हणाले की खुद्द बाळासाहेब ठाकरे हे भाजपला भाजप न म्हणता कमळाबाई म्हणायचंय.
हा निर्णय पुणेकर आणि पुणे जिल्हा घेत असताना अतिशय चांगले सेवाभावाचे उमेदवार 21 आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही कमळाबाई राहते आमच्या पक्षात, पण हिचं लक्ष दुसऱ्या पक्षाकडे असतं असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, अशा शब्दात शरद पवारांनी सेना भाजप फुटीबद्दल भाष्य केलंय.
प्रमुखाचं दसऱ्याच्या निमित्ताने
राज ठाकरे यांचीही त्यांनी आज खिल्ली उडवली.
मताधिक्यात विजयी करावं ही आपल्या सर्वांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती.
मी कुणाला वैयक्तिक टीका करत नाही. मनसेचे उमेदवार उभे, त्यांच्या नेत्यांनी आम्हाला लोकांच्यावर टीका करायला सुरुवात केली. मनसेचे नेते सांगतात भाजप सेनेची युती शरद पवारनी तोडली. मी राज ठाकरेंचा आभारी आहे, कारण भाजपचं आणि काय ते शिवसेनेचं धोरण काय असावं याचा निर्णय मी बाहेर जाऊन सुद्धा घेऊ शकतो. तर राष्ट्रवादी किती प्रभावशाली आहे हे त्यांच्या ठिकाणी मांडलं. भाजप सेना हे वेगळे झाले, ते होणारही होते. एका दृष्टीनं बरं झालं. बाळासाहेब ठाकरे यांनी स्वाभिमानाची एक संघटना महाराष्ट्रामध्ये उभी करण्याची खबरदारी घेतली. ती संघटना कशी असावी, कुणाच्यावर असावी याबद्दलचा विचार त्यांनी अनेकदा सांगितला. मला आठवतं की भारतीय जनता पार्टीच्या बद्दल त्यांची मतं फार पक्की असायची. ते आपल्या भाषणात नेहमी सांगायचे. त्यांनी भाजपचा उल्लेख भाजप म्हणून कधी केला नाही. त्यांनी उल्लेख जो केला तो कमळाबाई म्हणून उल्लेख केला. कमळ ही त्यांची खूण. बाळासाहेब सांगायचे ही कमळाबाई सांगते या पक्षाची, पण नजर दुसऱ्या पक्षाकडची. हे माझं मत नाही, मी बाळासाहेब काय म्हणले ते सांगतो. आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या समेत बसण्याचा निकाल हा कोणी घेतला असेल तर मला आनंद आहे की कधीतरी त्यांच्या लक्षामध्ये आलं की ज्यांनी ही संस्था, आपलं संघटन ज्यांनी स्थापन केलं त्यांचीच भावना वेगळी होती आणि त्यामुळे ते वेगळे होण्याच्या संबंधीचं पाऊल त्यांनी टाकलं.
यानंतर जाणून घेऊयात आणखीन एक महत्त्वाची मोठी बातमी आणि ती बातमी आहे नारायण राणेंच्या सभेबद्दलची. पुण्यात.